आठ लाख रुपये देऊन सरपंच झालो, जास्त बोलाल तर नडेल. बिलगाव सरपंच बापाची ग्रामसभेत ग्रामस्थांना धमकी, वीस ते पन्नास रुपयांचा नोटा खिशातून काढा व अंगणवाडीचे काम करा. ग्रामसभेत ग्रामस्थांना दमदाटी. सरपंच पुणे, ग्रामस्थांचे उणे प्रकरणाच्या अडचणीत भर. चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी बिलगाव येथील ग्रामसभेत लोकनियुक्त सरपंच कुमारी आशा जामसिंग पावरा या सरपंच मुलीचे वडील जामसिंग काल्या पावरा यांनी आठ लाख रुपये गुसायाला देऊन मी ग्रामपंचायत निवडणूक जिंकली आहे, तुम्हाला माहीत आहे का? मी अजूनही ते पैसे परतफेड करत आहे. ज्यांना कोणाला आपल्या गावातील अंगणवाडीचे बांधकाम करायचे आहे त्यांनी आपल्या खिशातून वीस ते पन्नास रुपयांचा नोटा काढा, जास्त बोलाल तर नडेल, अशी खुलेआम ग्रामसभेत ग्रामस्थांना धमकी देत असल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. पैशाच्या जोरावर ग्रामपंचायत जिंकली आहे असा दावा सरपंच मुलीच्या बापाने केला आहे. निवडणुकीत पैसे वाटणे हा गुन्हा आहे. मतदारांना पैसे वाटणारा उमेदवार व पैसे घेणारा मतदार दोन्ही अपराधी आहेत. परंतु हल्ली पैशाशिवाय निवडणूक जिंकता येत नाही असा पायंडा पाळणारे लोकप्रतिनिधीच समाजात जास्त निर्माण झाले आहेत. त्यामुळे प्रामाणिक व कष्टकरी उमेदवार क्वचित निवडून येतात. सरपंच पुणे, ग्रामस्थांचे उणे. ग्रामपंचायत बिलगाव येथील लोकनियुक्त सरपंच कुमारी आशा जामसिंग पावरा ह्या सन दोन हजार बावीस मध्ये निवडून आल्यापासून कायमस्वरूपी पुणे येथे जबील सर्किट प्रायव्हेट लिमिटेड कंपनीत नोकरी व कामानिमित्त गेल्यानंतर सरपंचाच्या नावावर सरपंचाच्या गैरहजेरीत सरपंचाचे वडील जामसिंग काल्या पावरा हे ग्रामपंचायतचा अनागोंदी कारभार चालवित आहेत. ग्रामपंचायत बिलगाव येथे मुख्यालयी न राहणा या ग्रामपंचायतच्या जबाबदारीत व कर्तव्यात कसूर करणा या सरपंच कुमारी आशा जामसिंग पावरा यांना पदावरून हटवा, त्यांना अपात्र करा अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेसह बिलगाव येथील दोनशे पन्नास पेक्षा ग्रामस्थांनी मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद नंदुरबार यांच्याकडे निवेदन देऊन केली आहे. कागदपत्रांवर सरपंच कुमारी आशा जामसिंग पावरा यांचे वडील जामसिंग काल्या पावरा हेच सरपंचाची बनावट सही करून कारभार चालवत आहेत. सरपंच मुलीच्या अनुपस्थितीत वडील जामसिंग काल्या पावरा हे ग्रामपंचायत बिलगावचा कारभार चालवून शासनाची व गावक यांची दिशाभूल व फसवणूक करीत आहेत. या तक्रारीची चौकशी सुरू असताना पुन्हा आठ लाख रुपये घुसाळायला देऊन ग्रामपंचायत जिंकलो असा दावा करणारा सरपंच मुलीचा बाप जामसिंग पावरा यांच्या अडचणीत आणखी वाढ झाली आहे. एस के पब्लिक व्हॉइस न्यूजसाठी धडगाव तालुका प्रतिनिधी प्रफुल्ल साने यांचा खास रिपोर्ट.
तुम जर तयारी करू लागतलो, उसला वारडा वाला भी तयारी करू लागतलो, बांधकाम लेवून लागतलो कहे दुई अंगणवाडी से एक अंगणवाडी तुम हात दे, एक अंगणवाडी हमार मेंबर हात बांधणं कय वाट वाटीन काम करणं कय पोह्या खिसान हा काढणं निल्ला पहिला शॉट वलतला बी निमदे पोह्या वी हवाला आणि पोचा हवाला गुसाडा आठ लाख रुपये आपण मी पंचायत जिंकली मुदुसे तुम हम दिलेला उंदु बी उंदु बी यात हुतरून आज काल कर्म काल बहुत केने योने कार्यकर्ता उतरून ती बी हो रुपये आपला उंदु बी आपतुलम एने डोगलो यो आमइन परिस्थिति थिन्ना हुँदैन। सरपञ्च कहितला माल्लारी लाजाउतला आम खुद दिन टांगी थिन्ना। अरे परिस्थिति काइसे ग्राम पंचायत चो पेल जावडेनो ते तार मग दिहिर विषय कोलो है इमारत है पटेल बाबू हाते दिएছিল आम एकठा बोट फैला आठा आज देखा रहितला आम खापर विवाहे इना हात फुताई गइल इमारत बार मेहता गाउँ बुन्ने शब्द द निम्दै मे शब्द बुन्न बिन्दे बत्त बुलिय नड जाहे इमारे रोखड पाए नजुन तो तार पद्धति मारो जोर काही चुक गइते तार हम दैले मी मी जनरल विषय कइतरु मे मी पोरो ग्राम सभा कइतु तने कइतरु मे।
पर्सनली विषय आमचे नाही, नाही, हमक नाही. तू पर्सनल विषय पता. अरे ग्राम.